नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर उद्या आमच्या गावात यात्रा आहे. यात्रेनिमित्त मी बनवते मलिदा. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आपण थोडं थोडं पाणी ओतून तिंबून घेऊया. तर बघा, इथं अशी मी कणिक तिंबून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्याला तेलाचा वापर करायचा नाही चपाती लाटताना, मलिद्यासाठी तेल लागत नाही, बिन तेलाची चपाती लाटायची. तर मी छान असा एक गोळा काढून घेतलेला आहे. तर आपण आता ह्याला लाटून घेऊया. तर मी गॅसवर तवा ठेवलाय, तवा तापते तोपर्यंत मी खाली चपाती लाटून घेते. तर इथं अशी मी चपाती लाटून घेतली. तर आपण ह्याला आता भाजून घेऊया. तोपर्यंत दुसरी चपाती मी लाटून घेते. तर बघा, ही तेल लावलेलं नसतंय, त्याच्यामुळे ही चपाती जास्त फुगली जात नाही. एक साईड पूर्ण मी फिरवून भाजलेली आहे, तर दुसरी साईड भाजायला चालू आहे. तर बघा, एक चपाती भाजून झाली. मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. दुसरी एक चपाती म्हणजे मलिद्यासाठी दोन चपात्या करावं लागल्या त्या, त्यासाठी मी दुसरी चपाती भाजण्यासाठी तव्यावर टाकलेली आहे. तोपर्यंत ही चपाती आपल्याला गरम गरम चुरायची आहे. एकदम हाताला चटकं बसते तर, पण तसंच आपल्याला ही बारीक करायची आहे. तर ही चपाती आता चुरून झाली. दुसरी चपाती मी काढून घेते. ती पण छान अशी खमंग भाजून घ्यायची अगोदर, सगळीकडनं छान अशी भाजली. ह्याला पण आता बारीक करून घेऊया. तर बघा, इथं मी चपाती छान असं चुरून घेतलेली आहे. बडीशोप बा-, भाजून बारीक केलेली आहे, ती पण ह्याच्यात मी टाकून घेते, म्हणजे आपल्या मलिद्याला चव लागणार आहे. इथं मी गुळ किसून घेतलाय, खडं राहू नये म्हणून. थोडंसं एक दोन चमचे मी ह्याच्यावर तूप पण टाकून घेणार आहे. किसलेला गुळ असल्यामुळे मऊ पण होते आणि कुठं खडं पण राहत नाही त्याला. आपल्याला गोड किती त्याच्या अंदाजानं गुळ घालायचा आहे. गुळ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, छान असा गुळ मिक्स झालेला आहे गरम चपातीमध्ये, आणि गुळ पण मी किसून घेतल्यामुळं लगेच पटकन मिक्स झाले. तर बघा, कोण कोण काय करते, मलिदा असाच ठेवते. मी काय करणार आहे, जे दोन लाडू करून घेणार आहे मलिद्याचे. तर बघा, अशा प्रकारे आता एक लाडू बांधून घेतलेला आहे मी, दुसरा पण लाडू तसाच बांधून घेणार आहे.
तरी राहिलेला मलिदा पण ही ह्यातच घालायचा, म्हणजे दुसरा लाडूमध्ये. तर बघा छान असा मी मलिदा करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी यात्रेनिमित्त बनवला आहे. अशा प्रकारे तुम्हीही करून बघा किंवा लहान मुलांना जरी चपाती भाजी खात नसेल तर असं करून दिलं तरी पण एकदम खायला छान असं लागतंय. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. लहान मुलं जर चपाती भाजी खायला कंटाळत असेल तर असा मी मलिदा बनवलाय आणि असं एक एक लाडू जरी लहान मुलांना खायला दिलं तर आवडीनं खातील बघा. अशा पद्धतीने करून बघा.